त्याच्या मागे एक ती वेदना आहे आणि ती कुठून सुरू होतीये नेमकी, त्याचं मूळ कुठेतरी गंगुटी, तिचं बालपण इथून कुठून येतंय नेमकं. तर त्याचा एक तो प्रवास होता. पण तो दाखवायचा कसा, म्हणजे मी काही मला हवं ते नाही करू शकत, कारण ते ठरलेल्या गोष्टी असतात बघ, एकदम असं काहीतरी करा. तर म्हटलं नाही, ठरलेलं मला काय करायचं, नेमकं काय होणार आहे, मसलचा बॅलन्स जातो का, मग ते काय म्हणजे असं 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 काहीतरी काय व्हायला लागतं नेमकं, काय काय होतं.
हाँ
म्हणजे I was studying people, काही पेशंट्सना त्यांच्या नकळत ऑब्झर्व, कुछ ऐसा भी होता ना की वो कुछ ऐसे झटके त्या ट्रेमर्स येतात आते ना सर वो ऐसे.
हाँ, वो एक ऐसा है और एक वो आप जब लेटी हुई है और वो शॉट है ना जो आपका, जिसमें बहुत अच्छा बैकग्राउंड भी डाला है, कुछ होता है, that is very minutely काम किया बहुत अच्छा.
जी जी सर. <laughs> हां, किंवा ट्रेमर्स येतात.
म्हणजे यामागे ते केवढं काम केलंयस तू हेच ते कळतंय.
हां, किंवा ट्रेमर्स येतात गं, म्हणजे ती त्या त्या लोकांना बघून ना भीतीही वाटते आणि वाईटही वाटतं. ट्रेमर्स म्हणजे काय ना की आपका मस्क्युलर ये जा चुका है, मतलब बोलते बोलते कुछ ऐसे हो रहा है, असे अनेक होतात गोष्टी. तर मला ते असं काय म्हणतात, लाऊड न होता आणि वरवरचं न वाटतं, ते आतून काय काय नेमकं त्या माणसाचं होत असतं काही, तर त्या बाबतीत थोडासा विचार करावा लागला.
बरंच बरंच काम झालेलं आहे.